आपण इगतपुरी तालुक्यामधील वाकी खापरी धरणावर आलो आहे. काय तक्रार आहे?
आमची तक्रार एवढीच आहे की आमच्या घोटी गावाला एकदम दूषित पाणी येत आहे.
हां,
ह्या पाण्याचा पूर्ण एकदम घाण पद्धतीचा वास येतो.
नाही म्हणजे पाणी दूषित का होतं असं तुम्हाला तुमचा आरोप काय?
माझ्या हां, दूषित होण्याचं कारण हे आता हे मच्छीपालन, आता हे खाद्य बघा हे.
हां, काय काय टाकता यांना तुम्ही खाद्य? हे आहे का? हे काय प्रोटीन आहे? बरं बरं बरं. हे माशांना टाकता. मग तुमचं काय म्हणणं आहे, हे जास्त प्रमाणात टाकता,
हो, जास्त प्रमाणात पाण्याचा इथं खूप वास येतो, घाण घाण एकदम.
घाण पाण्याचा वास येतो.
हो.
किती टाकता तुम्ही
डिपेंड करतं त्याचं वजन किती आहे माशाचं.
ते असं नसतं ॲक्च्युली.
माशाचं वजन? हां हां
आता तुम्ही इथे थांबलात, वास म्हणजे आता पिताना किंवा असा येतोय का वास, कसा नॉर्मली असं पिताना येतो ना असं बोलता ना.
हो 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 मग येतो ना, असं वाटतं कुठला.
हां हां
नॉर्मली तसं येतच नसतो तो. जो आता ते खालनं तुम्ही कॅनलवर आलात ना, ते बॉटमचं जे स्लज वगैरे असते साठलेली,
हां
त्याचा वास येतो अंकल.
हां,
ती फ्लश आउट होते ना, तेव्हा तो हर पूर्ण म्हणजे जो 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 कुठला डॅम असेल, हा असेल वाकी डॅम असेल किंवा गंगापूर असेल किंवा औरंगाबादमधला नाथसागर असेल, त्याचा जो कॅनलचं खालचं पाणी जेव्हा सोडत, कुठल्या पण डॅमचा स्मेलच येतो तो, कारण की खालची गाळ हा फिश वाढवण्यासाठी असतो.
हां हां. मग तुम्ही आणि हे खाद्य तुम्ही कशासाठी टाकता? फिश त्याची साईज मोठी व्हावी, त्याचं वजन वाढावं आणि तुम्हाला जास्त पैसे मिळावे.
हा बस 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 बस.
माननीय मुख्यमंत्री साहेब, बघा ही धरणं आम्ही कशासाठी उभी केली. इथं माझ्या तालुक्यामध्ये 13 धरणं आहे. छोटे मोठे अनेक प्रकल्पांना माझा तालुका म्हणजे अख्खा प्रकल्पग्रस्त तालुका म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ही धरणं आम्ही का बांधली? इथं आम्ही शेतकऱ्यांनी स्वतःची काळी आई ही जमीन तुम्ही संपादित केली. हे धरणं का बांधले? पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी, इथून व्हावी, मराठवाड्यात जावी, बाहेर त्या पाण्याची सोय व्हावी, नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी. आणि तुम्ही हा काय नवीन धंदा सुरू केला आहे? हा मत्स्यपालन द्यायचं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते खाद्य टाकायचं, मासे जाड व्हायला. मासे आपण का पाळायचो? पाणी दुर्गंधीयुक्त राहू नये, त्यांनी ती घाण खाऊन घ्यावी आणि मग ते पाणी स्वच्छ नागरिकांना जावं. मग नॅचरल पद्धतीनं मासे वाढवा ना. हां, मग तुम्ही हे खाद्य वाजून म्हणजे निसर्गाच्या विरुद्ध जायचं, त्यांना तयार करायचं मासे, त्यांची साईज वाढवायची, वजन वाढवायचे.
बरोबर.
मग एक काम करा ना, तुम्ही तिकडं असे काय काय तुम्हाला तलाव बांधायचे ते बांधा ना, आणि मग माशांना काय खाद्य खाऊ घालायचं त्यांना, अजून माशांना मासे खाऊ घाला, आमची काही तक्रार नाही आहे. परंतु तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये जे पाणी पियायला जातं इथून आमचे जनावरं पिता, माणसं पिता, म्हणजे तुम्ही काय आमचे आम्ही माणसं मेल्यावर मग तुम्ही येणार आहे का? ते पाळायला मग आम्हाला सांगायचं, आम्ही जमिनी दिल्या नसत्या, आम्ही जमिनी दिल्या नसत्या, आम्ही जमिनी दिल्या, माझ्या शेतकऱ्यांना जमिनी दिल्या. या फक्त इथं पाण्याचा साठा व्हावा आणि हे पाणी नागरिकांना पिण्याची सोय व्हावी. अरे हे वर्षभराचा पाण्याचा साठा आहे, मग तुम्ही त्याचा तर मोकार इथं धंदा आहे बा. हे बघा, हे नुसतं बोटीच बोटी, बापरे, हा काय धंदा, नवीन काय प्रकार काढला हा महाराष्ट्र सरकारने? हे तर नवीनच पद्धत आहे. अरे जर तुम्हाला नुसता पैसाच कमवायचा आहे तर मग जसं आता रमी गेम कर लावला आणि तुम्ही त्याला मान्यता दिली, तसं आता भ्रष्टाचार लई त्याला बी एक कर लावा आणि देऊन टाका मान्यता. मग आम्ही उगाच फिरतोय महाराष्ट्रभर बोंबलत भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये. याला काही गाईडलाईन असतील ना, तुम्ही धरणं यांना मत्स्यपालनासाठी द्यायला काही गाईडलाईन असतील ना, मग त्या गाईडलाईन सगळ्या 3 13 9 12 हा काय प्रकार आहे? हे खाद्य फूड ग्रेड आहे का? ते खाद्य पाण्यात गेल्यावर ते पाणी पिऊ शकतो का? अरे ते नागरिक जिवंत राहतील का? म्हणजे हे तुम्ही आमच्या आरोग्याशी खेळता. एकतर शेती आमचं उत्पन्नाचं एकमेव साधन आहे हो मायबाप, आणि तुम्ही हे काय चालवलंय? मी या माध्यमातून जाहीर निषेध व्यक्त करतो आणि माझी या माध्यमातून मागणी आहे तुम्हाला की हे त्वरित बंद करा, हे खाद्य टाकायचं बंद करा. मत्स्यपालनाला तुम्ही दिले असेल, कॉन्ट्रॅक्ट असतील, खुशाल मत्स्यपालन करू द्या, म्हणजे पाणी स्वच्छ होईल आणि ते प्यायला मिळेल. अरे मासे पाळायला आपण म्हणतो ना, गप्पी मासे पाळा, तुमच्या प्रत्येक STमध्ये लिहिलेलं असते गप्पी मासे पाळा, स्वच्छ पाणी प्या म्हणून. आणि हे काय चाललंय तुम्ही हे इथं खाद्य, मग तुम्ही तर हे धरणं नक्की बांधले कशासाठी? मासे पाळायला. मग मगरी पाळा त्याच्यात. हा तुम्हाला अजून काय काय पाळायचं ना, आम्ही जातो इथून घरं बिरं गुंडाळून घेतो आणि जातो महाराष्ट्र सोडून. माननीय आमदार साहेब, तुम्ही सुद्धा ह्या प्रकरणाकडे लक्ष द्या. तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये जेवढे धरणं उभे केले ना प्रकल्पग्रस्त, 25-30 हजार नुसते प्रकल्पग्रस्तच आहे. आम्ही फक्त आमच्या आजाला दाखला दिला प्रकल्पग्रस्ताचा, त्यांना बापाला दिला, बापानं आम्हाला दिला, आम्ही पोरांना देतोय. नोकऱ्या कुठे? नुसत्या प्रकल्पग्रस्ताचे दाखलेच आम्ही वारसा हक्काने देतोय. हा, आणि त्याच्यामध्ये आता हा मानसिक छळ, म्हणजे आम्ही जगायचं की नाही? हे पाणी दूषित आम्हाला प्यायला मिळतंय आणि त्यामुळे आमचं आरोग्य धोक्यात आलंय. वाकी खापरी गावामध्ये आलोय. इथेच वाकी खापरी जे धरण आहे, आपण आताच धरणावरून जाऊन आलो आणि तिथं जे मासे वाढवण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये खाद्य टाकलं जातं आणि ते पकडण्यासाठी पण जे काही टाकलं जातं केमिकल वगैरे, त्याने पाणी दूषित येतं आहे. मग आपण आपल्याकडे जी तक्रार आली, मग आता ती तक्रार खरी की खोटी म्हणून आपण आता ह्या धरणाच्याच खाली असलेले वाकी खापरी गाव आहे, आपण त्या गावात आलो आहे आणि आता आपण इथल्या नागरिकांशी संवाद साधूया की नक्की हा काय प्रकार आहे, हे पाणी खरंच दूषित आहे का? या इकडे. अरे वा, इथे आहे नाही सपन परदेशी. अरे सपन भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या बसा.
हां भाऊ, मी काय म्हणतो, हे तुम्हाला पाणी कुठून येतं?
आम्हाला पाणी वाकी खापरी डॅम आहे आमचा आणि त्याच्यामध्ये विहीर आहे, त्या विहिरीतून पाणी
हां, मग विहिरीला पाणी कुठून येतं?
डॅमचं पाणी वाकी खापरी हा हो, तेच विहिरीत जातं
डॅममधून जे नदीनं पाणी येतं ते पाणी येतं. बरं, आता जे पाणी येतं ते कसं येतंय?
पाणी आहे, पाणी नितळ आहे, पण महिलांचं असं म्हणणं आहे का 2-4 दिवस झाले पाणी गढूळ येऊन राहिलं होतं आणि पाण्यामध्ये वास येत होता.
वास येतोय.
हा, आणि त्याच्यामुळे ना ते आमची आजी आहे, त्यांची पूर्ण आहे ना.
हां, पोरं आजारी पडले. कोणाकोणाचं? एक मिनिट या. काय ना नाव काय तुमचं? तुमचं नाव काय?
माझं नाव इमलबाई.
विमलबाई. बरं, काय पाणी कसं येतंय? म्हणजे गढूळ येतंय, वास येतोय.
थोडं गडू येतोय. हा, वास येतोय.
बरं, तुमचं काय नाव?
माझं मीराबाई.
मीराबाई. पाणी कसं येतंय?
पाणी हाय गडूळ ते पहिले चांगलं यायचं.
हां,
आता माझं नाती सुद्धा आजारी पडला रातपासून.
आजारी पडल्या.
हा.
मग त्यांना दवाखान्यात वगैरे नेलं, काय होतंय त्यांना नक्की?
त्याला ना उलट्या होत होत्या, मळमळ होत होती, दवाखान्यात नेलं.
बघा, म्हणजे आपण एकीकडे उलट्या वगैरे होत आहे. हा, म्हणजे बघा, आपण आता अकोला तालुक्यामध्ये आपण बघितलं, राजूर गावामध्ये एक काविळीची मोठ्या प्रमाणात साथ आली, ती पण दूषित पाण्यामुळे आली आणि तिथं दोन बालिकेंना आपला प्राण गमवावा लागला. आणि आज आपण तीच परिस्थिती, म्हणजे तिकडे जर पाणी येतं, इथं स्वतः उशाला, म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला. आमचं धरण इथंच आहे आणि आम्ही ते धरण कशासाठी बांधलं, जमिनी कशासाठी दिल्या? कारण पिण्याच्या पाण्याची सोय आमच्यासह अख्ख्या महाराष्ट्राची व्हावी. अर्ध्या महाराष्ट्राला पाणी पाजणारा आमचा तालुका आणि त्या तालुक्यात जर ह्या धरणांमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्हाला मत्स्यपालन किंवा पंतप्रधान जी मत्स्यपालन योजना आहे ती तुम्हाला राबवायची आहे ना, त्यासाठी स्वतंत्र तुम्ही तलाव तयार करा, स्वतंत्र तळे तयार करा आणि त्याच्यात पाळा ना तुम्ही काय मासे पाळायचे ते. तुम्ही या पिण्याच्या पाण्यामध्ये मासे पाळताय आणि त्यांची साईज वाढायला, ते मोठे होण्यासाठी जे तुम्ही प्रोटीनच्या नावाखाली जे खाद्य टाकलं जाते त्याने पाणी दूषित होते. अजून काय तुमचं, तुम्ही कुठं राहिलाय?
वाकीलाच आहे.
हा, इथंच राहता. बरं, काय पाणी कसं येतंय?
पहिले चांगला पाणी यायचा आणि आता गढूळ पाणी येतोय.
हां. हा, गढूळ पाणी येतंय.
हा, वास होतोय.
वास पण येतोय. तुम्ही काय नाव?
दीपाली परदेशी.
दीपाली परदेशी. कसं पाणी येतंय आता इथं?
आता गढूळ पाणी येत आहे आणि माशांचा असा वास बी येतोय.
वास येतोय.
हा, नितळ येतंय पाणी पण वास येतोय.
वास येतोय.
हो.
तुमचं काय नाव?
माशांचा ना.
आम्ही खेरगावचे.
खेरगावचे. बरं, खेरगाव मग तिकडं पुढे हीच नदी जाती ना? पण हीच नदी जाती का तिकडं?
नाही नाही.
नाही, नदी नाही, आमच्याकडे तळ आहे.
तळ आहे ना. बरं बरं, तुमचं काय नाव?
माझा संगीता परदेशी.
बरं बरं, काय पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणी काय, पाणी खराब येऊन राहिलं, 2-4 दिवस झाले.
खराब येतोय.
2-4 दिवस कसं काय, पिण्याच्या योग्य नाहीच आहे पाणी.
पिण्याचं योग्य नाही. नाव काय तुमचं?
योगिता मराडे.
योगिता मराठे. बरं, मग पाणी कसं येतंय, म्हणजे काय काय होतंय नक्की?
अस्वच्छच आहे पाणी, म्हणजे शुद्ध नाहीच आहे.
अस्वच्छ. शुद्ध नाही आहे.
फिल्टर पाणी पाहिजे ना पिण्यासाठी.
तर ते येत नाही.
नाही.
बरं, पाणी कुठून येतं माहिती आहे तुम्हाला?
पाणी डायरेक्ट नदीतूनच सप्लाय आहे ना.
हां, म्हणजे वाकी वाकी खापरी धरणातून जी नदी बाहेर येते ते पाणी आणि ते तिथे असलेल्या त्या विहिरीत येतं आणि तिथून पाणी इकडे येतं.
त्याला फिल्टर वगैरे काहीच नाही. हो.
पाणी येतं, मग तुम्हाला येतंय.
हो.
म्हणजे पाणी खराब येते. तुमचं काय मागणी आहे आता? पाणी तुम्हाला स्वच्छ पाहिजे. माननीय मुख्यमंत्री साहेब, माझ्या ह्या महाराष्ट्रातल्या ह्या माय मावल्यांची एकच अपेक्षा आहे, फक्त पाणी स्वच्छ द्या आणि स्वच्छ पाणी आम्हाला मिळेल म्हणूनच आम्ही आमची आई, काळी आई, त्या जमिनी तुम्ही संपादित केल्या, आम्ही तुम्हाला मातीमोल किमतीने दिल्या, तिथं धरणं उभे केले पिण्याच्या पाण्यासाठी आणि आता तिथं धंदे सुरू झाले मत्स्यपालन करा तुम्ही, पण त्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करावी, हीच माझ्या महाराष्ट्रातल्या माय मावल्यांची अपेक्षा आहे. बरं, तुम्हाला काय वाटतं, या धरणांमध्ये मासे पाळले पाहिजे का? बरं, पूर्वी आपण मासे कायसाठी पाळायचो? ते पाणी शुद्ध व्हायला, म्हणजे ते मासे घाण खायचे. परंतु आता मासे पाळतोय आपण, पण काय करतो, त्याच्यात त्यांना औषध टाकतो, प्रोटीन टाकतो, म्हणजे ते शुद्ध होण्याऐवजी काय होते, पाणी अशुद्ध होतंय, दूषित होतंय. म्हणजे हे मत्स्यपालनाला तुमचा विरोध आहे?
आपल्याला कुठं पाणी शुद्ध आहे? शुद्ध पाणी नाहीच.
नाही, सगळं दूषित पाणी येत आहे ना.
आता पाण्याची सोय नसल्यामुळे मग ते वापरावं शेवटी.
तेच पाणी प्यायला लागतं. पण आता इथं आजारी होता, मग तुमच्या मुलींना आता नेलं का दवाखान्यामध्ये? नातीला नेलं का? बरं बरं. ही अशी भयान परिस्थिती आहे. आपण अजून इकडे खाली जे जे गावं आहेत आपण त्या गावांमध्ये जाणार आहे आणि ही खरी परिस्थिती आता आपण समजून घेणार आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.